नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्र तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. याचं कारण की चंद्रकांत हनुमंत देवकर, राहणार कार्ला, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, या पोरांना बेदम मारहाण झालेली आहे आणि ही मारहाण झाली म्हणून हा तरुण नळदुर्ग पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेला असताना सुद्धा तक्रार घेतली नाही. का घेतली नाही, कशाबद्दल घेतली नाही हे काय माहीत नाही, पण या पोरांना बेदम मारलेला आहे, हे रक्तरोड झालेला आहे, याची खोलवर जखम गेलेली आहे. हा मुका माणूस आहे, ह्याला बोलता येत नाही आणि अशा माणसाला मारहाण झाली. कशाबद्दल झाली, का झाली, काय कारण आहे त्याचे आणि पोलिसनं तक्रार का घेतली नाही? जर अशा तक्रारी जर नाही घेतल्या तर गुन्हेगाराला चाव मिळेल, गुन्हेगाराचा जास्तीत जास्त पगडा गोरगरीब जनतेवर वाढेल आणि असंच गोरगरीब जनतेला मारलं जाईल. म्हणूनच पोलीस स्टेशन या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये स्थापन झालेले आहेत. पोलिसांनी तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे आणि जर काही कमी जास्त झालं तर पोलीस डिपार्टमेंट या गोष्टीला जबाबदार राहील, अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. त्यांचे वडील आहेत आपल्यासोबत. काय नाव तुमचं?
हनुमंत चंद्रकांत देवकर माझं नाव आहे. राहणार कार्ला, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझ्या मुलाला मारहाण केली आहे. त्याची तक्रार पोलीस स्टेशन घेऊ शकत नाही. तर मी कलेक्टर ऑफिसपाशी मी आत्मदहन करणार आहे. मी आज डिझेलचा कॅन्ड घेऊन समोर कलेक्टर ऑफिसच्या समोर उभा आहे. तरी नाही दखल घेतल्यास त्याला पोलीस स्टेशनला योग्य ते शिक्षा, न्याय, योग्य ते गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे, हीच माझी अपेक्षा. माझ्या मुलाला मूकबधीर असल्यामुळे त्याला बोलता येत नसून त्याला जीव मारण्याची धमकी ही घेतली आहे आणि पोलीस स्टेशन याची तक्रार घेतली नाही, म्हणून मी आज ह्या क्षेत्राला आलो आहे आणि मी या कलेक्टर ऑफिस समोर मी आत्मदहन करणार आहे.
बाबा, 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 तुम्हाला आत्मदहन करायची वेळ येणार नाही. फक्त तुम्ही काय करा, पोलीस स्टेशनला उद्या जावा, नाही तर इथं सिव्हिलमध्ये एक पोलीस कक्ष आहे, त्या कक्षांना मी सांगतो, यांचा जबाब घेतात आणि जबाब घेतल्यानंतर तुम्हाला मारहाण कशी झाली, कशाबद्दल झाली ही सविस्तर माहिती द्या. बरोबर गुन्हा नोंद होईल. तुम्हाला आत्मदहन करायची गरज पडणार नाही. लेकराला का मारले, काय कारण आहे सांगा.
याचं कारण हे की माझ्या धानात गुरं सोडले होते त्यानं 2-3 वेळेस.
कोणी गुरं सोडले?
गोरोबा जयहिंद देवकर यांचे गुरं माझ्या धानात होते. त्याने 1-2 वेळेस त्याला सांगितलं, त्यांनी ऐकू शकले नाहीत. तसेच ही करून त्यांनी या माझ्या मुलाला, लहान मुलाला मारले. असे असे हे करून तिघांनी मारले.
किती जणांनी मारलं बाबा? किती जण? काय नाव आहे त्यांचे?
गोरोबा जैन देवकर, अश्विनी गोरोबा देवकर, रेश्मा गोरोबा देवकर.
कशाने मारले ह्या लेकराला?
लोखंडी बार आणि काठी न मारहाण केलेली आहे.
बर, मग पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलीस स्टेशनच्या लोकांनी तुम्हाला विचारलं का नाही?
त्यांनी तक्रार घेतलीच नाही सर.
तक्रार घेतली नाही?
हा.
मग तुम्ही कुठे गेला पुढं?
आम्ही नीट इथं आलो आज सिव्हिल.
काय घाबरायची गरज नाही. इथं एक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीसचं एक कक्ष असतं, त्या कक्षांना ही बातमी जाते आणि त्यांना 100% ह्यांच्या बाबतीमध्ये जी काही नियमाप्रमाणे आहे ती गुन्हा नोंद होत आहे. जर नाही झाला तर मी बोलतो कलेक्टर साहेबाला, SP साहेबाला, पोलीस अधीक्षक साहेबांना, पण 100% तुम्हाला न्याय मिळेल. तुम्हाला आता काय मागणी आहे तुमची सांगा.
ठीक आहे, ठीक आहे. मला एक म्हणायचं आहे सर, साहेब, योग्य गुन्हेगाराला योग्य शिक्षा झालीच पाहिजे. पोलीस डिपार्टमेंट का करताय? किती पैसे घेऊन लाचेरे बनला, हे मला त्यांना एक जबाब विचारायचा आहे. म्हणून ह्या क्षेत्राला मी आला सर.
तुमच्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
लेकरू मुक आहे ना?
हा, त्याला बोलता येत नाही.
हा काय करतो घरी?
हा शेती करतो.
तर बघा, चंद्रकांत हनुमंत देवकर हे नाव आहे ना परत?
हा.
या तरुणांना बेदम मारहाण केलेली आहे. रेश्मा गोरोबा देवकर आहे का, का जय हिंद है ना, आणि गोरोबा जय हिंद देवकर आणि अश्विनी गोरोबा देवकर, देवकरच का?
देवकर. हा, देवकर.
अशा दोन महिला आणि एक पुरुषानं मारहाण केले असं मुलांच्या वडिलांचं म्हणणं आहे. आणि पोलिसांनी आमची दखल घेतली नाही. जर नाही दखल घेतली आणि माझ्या मुलाला काय कमी जास्त झालं तर पोलीस खातं जबाबदार आहे आणि जर नाही दखल घेतली तर मी आत्मदहन करेन असं वडिलांचं प्रांजळ मत आहे. कारण कोणत्याही वडिलाला वाटतं माझ्या मुलाला जर जीवच मारलं गेलं तर मी का जगू, त्याच्यापेक्षा मुलाच्या अगोदर मी मेलेलं बरं, पण मी मुलाला न्याय मिळवून देणारच, ही भूमिका या मुलाच्या वडिलांनी घेतली. तर पाहूया नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या पोलीसवाल्यांना हे कळतं का? आपण सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं आपल्याला नेमलेलं आहे आणि मी योग्य ती कारवाई करणार ही भूमिका पोलीसवाल्यांनी घेतली पाहिजे. खरंच पोलीसवाले ही भूमिका घेतील का याकडे आता आपलं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंट काय करतं आणि संबंधिताला शिक्षा देतं का ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. धाराशिवकर.